येवला शहरासह ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून अखंडित वीज पुरवठा होत असून वीज पुरवठ्यासंदर्भात ग्राहकांना अनेक अडचणी येत आहे. तरी महावितरण याकडे सर्रास दुर्लक्ष करत असून शहरात विविध भागात पाणी पुरवठा सुरू झाला की वीज पुरवठा खंडित होतो. तसेच वीज पुरवठा हा कमी जास्त दाबाने होत असून तरी सुरळीत वीज पुरवठा करावा अशी मागणी यावेळी महावितरण अधिकाऱ्यांकडे येवल्यातील शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी युवक राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष शाहूराजे शिंदे, तालुकाध्यक्ष विठ्ठल शेलार, विधानसभा अध्यक्ष सुभाष निकम, शहराध्यक्ष योगेश सोनवणे, अन्सार शेख, माजिद अन्सारी, पंकज माळी, सागर पडवळ, अरुण चव्हाण, बाळू कसबे, वाल्मिक सोपे, राणी शिंदे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं एम एस सी बी ऑफिसला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. याचं कारण का पावसाळ्याचे दिवस चालू आहेत व विजेचा वारंवार येणारा व्यत्यय असेल किंवा ग्रामीण भागामधील असणारे विजेच्या ज्या समस्या असतील त्यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आलो आलो होतो. आज येवले शहर आपण जर बघत असाल तर ज्यावेळेस सकाळी पाणी यायचा टाइम असतो त्यावेळेस बहुतांश वेळेस येवले शहरामध्ये लाईट नसते. तसेच पाऊस चालू असल्यावेळेस असल्यावर बऱ्याच वेळेस आपली येवले शहराची लाईट जाते. त्याबाबत या ठिकाणी पाटील साहेबांची आम्ही भेट घेतली असता त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येत्या महिनाभरामध्ये वीज डिप्या या ठिकाणी आम्ही मंजूर केलेल्या आहेत. त्या मंजूर झालेल्या डिप्यांमार्फत आपल्याला सुरळीत या ठिकाणी वीज पुरवठा होणार आहे. ज्या लोकांच्या समस्या मांडण्यासाठी इथला जो लँडलाईन नंबर किंवा जो काही संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे तो बऱ्याच वेळेस बहुतांश वेळेस बंद असतो. तो देखील या ठिकाणी एक नवीन नंबर ते देऊन वेळोवेळी केव्हा लाईट जाणार आहे किंवा नाही याची माहिती ते आपल्याला देणार आहेत. त्याचप्रमाणे.